आमच्याकडे जामनेर तालुक्यातील मालदाभाडीचे रहिवासी दोन शेतकरी आहेत आणि त्यांचं सोनारी शिवारामध्ये शेत आहे, गट नंबर एकशे सोळा.
आपले
हां, एक आपली एक आपली दोन. आता हे आमच्याकडे संतोष नरसू खवळे यांनी आपल्या गट नंबर एकशे सोळामध्ये एकशे सतरामधून वहिवाट रस्ता पाहिजे म्हणून जामनेरचे तहसीलदारकडे बावीस मे दोन हजार तेवीसमध्ये अर्ज दाखल केला होता.
थोडे
त्याच्यानंतर त्या तहसीलदाराने बऱ्याच तारखा घेतल्या, टाइमपास केला आणि निकाल दिला. कधी दिला?
तीन एक दोन हजार चोवीस.
हां, आता तीन एक दोन हजार चोवीसमध्ये निकाल दिला, म्हणजे जवळजवळ त्यांनी सात महिन्यानंतर निकाल दिलेला आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की सदर शेतकऱ्याचं गट नंबर एकशे सोळा जे साडेदहा एकर होतं ते पेरणी करू शकले नाहीत. आता ॲक्च्युली इनफॅक्टमध्ये तहसीलदार हा म महसूलचा अधिकारी असतो, त्यांनी ही दखल घेणं आवश्यक होतं. मग त्यांनी यांना प्रांताकडे पाठवलं की बा मी यांना रस्ता देऊ शकत नाही. प्रांताकडे गेल्यानंतर त्यांनी सुद्धा चार पाच तारखा दिल्या सुधारकरांनी, ते साहेबांनी, आणि ते अटेंडच करत नव्हते. शेवटी आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि सुधाकर साहेबांना आम्ही सांगितलं, साहेब तुम्ही तुम्हाला ही जवळ म्हणजे जबाबदारी सोपवली रस्ता देण्याची, तुम्ही मेहरबानी करत नाही, तुम्ही उपकार करत नाही, तुम्ही जर समजा टाळाटाळ केलं तर आमच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न बुडतं, याला जबाबदार कोण? आणि म्हणून हा प्रश्न आम्ही त्यांना बोललो. तेव्हा सुधाकर साहेबांनी मनावर घेतलं आणि त्यांनी जामनेरला गेले ते, आणि गेल्यानंतर त्यांनी आता या लोकांच्या फेवरमध्ये निकाल दिलेला आहे की बुवा या एकशे सोळा गटाच्या मालकाला एकशे सतरामधून वहिवाट रस्ता देण्याचे आदेश त्यांनी जामनेरचे तहसीलदार, काय त्यांचं नाव, आबासाहेब नानासाहेब आगडे यांना देण्यात आलेला आहे.
नानासाहेब आगे.
आता माझं असं म्हणणं आहे की जर समजा शेतकऱ्यांना वहिवाट रस्ता देण्याचे आदेश सरकारने तहसीलदारला प्रांतला दिलेले असताना तहसीलदार आणि प्रांत जर समजा असं वेळकाढू धोरण ठेवत असतील, सर्वस्वी चुकीचं आहे. आणि म्हणून या गोष्टीकडे शेतकरी बिचारा त्याला कायद्याचं ज्ञान कमी असल्यामुळे तो हिमतीने बोलत नाही, आणि म्हणून हे काम आपल्या आमदारांनी केलं पाहिजे. आता हे जामनेर तालुक्यातील काम असल्यावर गिरीश महाजन यांनी आलतू फालतू कामे बंद केली पाहिजे आणि इथं तहसीलदारला बोललं पाहिजे, अरे हा शेतकरी जर आहे आणि जर समजा त्याला रस्ता नसेल मग त्याने शेती कशी करावी? आता इनफॅक्टमध्ये यांचं शेत या वर्षी साडेदहा एकर पडीत आहे. आता एका शेतकऱ्याचं साडेदहा एकर शेत हा जे पेरता आलं नाही रस्त्याअभावी, तर त्याची जबाबदारी कोणाची? म्हणजेच काय झालं की महसूल खात्याचे अधिकारी तहसीलदार आणि प्रांत चुकीचे काम करीत आहे. ही जबाबदारी संपूर्णपणे गिरीश महाजन तुमची आहे.